आई आई हे असं असं फडफड करत आहे ना मगापासून, दुपारपासून. तू का डॉक्टर आहेस का पथ्य लावायला लावते?
असं असं माझ्या फेसवरून हँड फिरव बरं मम्मी.
उंदीर आरू, तू उंदीर दिसत आहेस कोपऱ्यात लपलेला. चल उठ बाळा. ते बघ आई आणि बाबा आणि बघ बिट्टू काय करत आहे. तर हे सर्व साहित्य आणलेलं आहे, आज खास बेत बनणार आहे त्यासाठी. तो आज बनने जा रही है हमारे घर पे सुबह सुबह बिर्याणी और मैं बहुत हिंदी झाड़ रही हूँ. <laughs> अब आ रही मी जरा मराठी. हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मजेत असाल. मी ब्लॉगिंग करायला लागली की माझ्या घरातले असेच येतात, एक तर कोणी तिकडनं आवाज काढेल, एक तर काही करेलच. तर चला आज आम्ही सकाळी सकाळीच बनवतो बिर्याणी, कारण सर्वांना खूप दिवसापासून इच्छा झाली बिर्याणी खायची, कारण तो इसलिए चल रही है आज सुबह सुबह बिर्याणी. चाय नाश्ता ओके, ये है इसका काम और ये मेरा काम. बिट्टू माउथ मध्ये टाकू नको ना ते, दाखव मी घेऊन टाकते. कचकच कांदा कापताना बोट सुरीत न वाचले, हाताला चटका लागला तरी मी कढईत आ असं आहे ना, हाताला चटका लागला तरी मी कढई तापवली, तुमच्यासाठी स्पेशल एवढं काही सोसल, आता काहीतरी सांगाल का ना पाहुणा जेवला का? आता इथे जाऊबाई खूप सिरियसपणे काम करतात. आता तुम्हाला असं वाटत असेल माझा चेहरा असा रागवलेला झाला आहे तर माझी जाऊ ओरडली असेल, असं काही झालं नाही. आम्ही काम करताना थोडं सिरियस पण होतो. किती जुगाड करून करून मी लावते, पण असं नाही की माझ्या जाऊ जाऊचं की हिला एक छोटी जाऊ आहे म्हणून हे स्टँड घेऊन घेऊ दे. इथे आम्ही तीन चार दिवस झाले दोघेही खूप डिस्टर्ब आहोत, तरी मी मिनूला खूप हसवण्याचा प्रयत्न करते. तिचा आणि माझा चेहरा तुम्ही बघू शकता किती उतरलेला आहे. भाऊजी घेऊन आले होते रसमलाई, ते बघून बिट्टूला जराही सवरलं नाही, मम्मी मला खायचं आहे. मग काय मुलांनी पण खाल्ली आणि आम्ही पण. आधी करो पेट पूजा फिर करो काम दूजा. आज मेरी बहना मेरी बहना एक हजारों में. लाडी गोडी लावत आहे, रसमलाई दिली म्हणून.
रुको जरा, सबर करो.
ए थोडासा रसा दे ग.
काही नाही तर घेऊन घेतो.
गजब बेइज्जती है।
या मुलांनी वेगळं डोकं खराब केलंय. मला करमत नाही, मला असं होते, मला तसं होते. तुला तर ऍडमिटच करून टाकतो मी, चल डॉक्टरकडे.
माधुरी माधुरी
या मुलाला मोबाईल बघितलं की मस्त करमते आणि मोबाईल सोडला आणि तब्येत खराब होते.
की तब्येत खराब होते.
बडे अजीब लोग हैं यार, कौन सी बीमारी है पता नहीं. तर एक तर जेवण बाकी राहिलेलं आहे. आता याला घेऊन मला डॉक्टरकडे जायचं आहे. भात सुद्धा शिजलेला नाही आहे आणि बिर्याणीचा बेत करतो म्हटल्यावर पूर्ण वेळ बिर्याणीला द्यायचा असतो. तर आता मी ते सोडून त्याला घेऊन जाते. जात आहे मी मी पण येऊ काय?
दुखतंय ना डॉक्टरकडे.
मी एक एक मी पण येते, माझे पण पाय दुखतात.
डोला घे काय?
ए नको, उन्हात नको.
आई नको, मम्मी नको.
गाडीवर पण जाऊन बसली.
इकडे ये लवकर.
कुठे?
तुझ्यासोबत.
मी डॉक्टरकडे जाते.
नको, मी पण येते डॉक्टरकडे.
नको, तू आली ना परवा डॉक्टरकडून, परत परत कशाला जायचं डॉक्टरकडे? चला आतमध्ये.
नाही आई, मी इकडे नाही येत, मम्मीकडे येते.
हा, किती मच्छर चावले तुला.
दोन.
बघ, चेहऱ्याला पण चावले. बापरे.
इतने सारे.
हो बघ किती चावले चेहऱ्याला पण.
पाहिलं पण.
हो, पायाला पण चावले. मला म्हटलं का तू होता ना आतमध्ये, तुला विचारलं.
आता ही गेली, तू नव्हती गेली का आतमध्ये?
मी या बिट्टूला सांभाळत होती. बिट्टू इतकी मस्ती ती मैं तो यहाँ पे चल रही है हमारी पार्टी.
मतलब बिर्याणी आहे तर मी जिरा घेतो.
बापरे, बिर्याणी सोबत
जिरा.
तेरे बडे मजे.
देखो.
तर इथे बिर्याणीची सर्व तयारी झालेली आहे, फक्त चिकन राहिले शिजायचं. जे बिर्याणीसाठी आपण ग्रेव्ही बनवतो ना ती सुरू. लगभग दोन वाजलेत आणि आम्हा सर्वांना भुका लागल्यात. आम्ही वाट बघतो की ते चिकन कधी शिजणार, कारण की सर्वांच्या चेहऱ्यावरती बारा वाजलेत, माझ्या चेहऱ्यासारखे, जसे माझ्या चेहऱ्यावर वाजलेत. आणि हे विचारा शेंग मी किती पण त्याला या पिनमध्ये पिन पिन अप करू द्या, पण ते निघणारच. तक तक बसले जेवायला बिचारे आणि आज ते चिकन शिजत नाहीये. उगीचच या बिर्याणीचा थाट घातला आणि आम्ही आमच्या पोटात कावळा. जसं चिकन शिजलं तशीच पटकन लावली लेअर, कारण आम्हाला तर आत्ता भयंकर भूक लागली होती. आता माझ्याकडून तो उभंसुद्धा राहायला जात नव्हतं. तर तीन लेअर मी याच्यामध्ये लावलेल्या. बिर्याणी खाण्यामध्ये तर टेस्टी वाटलीच पाहिजे आणि दिसायला खूप सुंदर दिसली पाहिजे, त्यासाठी मी त्याला थोडंसं डेकोरसुद्धा केलं, कलर वगैरे टाकून, आणि मग थोडा दम दिला गॅसवरती ठेवून. तूच तर बिर्याणी करू बिर्याणी करू.
तू काय कर काय करत होती किती वेळची, किती हे होता.
नया सर्फ
भूक लागली मला.
अरे आणा ना रे बा.
अरे मला
सर्व बिर्याणीसाठी बसलेली आहेत, ती बिर्याणी काय होत नाहीये.
हो, मी पिझ्झा अँड बर्गर खाते.
कुठं आला पिझ्झा आणि बर्गर?
दुकानात आला.
आपण दुकानात नाही आहे ना बाळा.
पिझ्झा लोक बिजा.
हम्म?
आई, सोडते सर्व सोड आता. आता आम्ही कशात खातो?
<laughs> कैसी बनी?
हो, एकदम छान, एकदम छान.
हा, तुला तर मोबाईल भेटला तर छानच होईल ना बेटा. कशी बनी रे? आणि ही कोशिंबीर. आहा,
आरू आरू
आरू ना हो.
आर्य
तुम्ही काय करत आहे? गवत. बिट्टू चली आतमध्ये.
माधुरी आता सारू माझ्या संग राग राग भरून घरात गेला ना.
हो ना, रूम मध्येच असेल.
म्हणतो मी उठली.
अ बिट्टू, हा बघ ना कुठे लपलाय, बघ कुठे लपलाय बघ.
दादा कुठे गेला? दादा दादा कुठे गेला?
झालं का?
नाही,
काढले?
खूप झाले.
हो झालं. काय झालं? तू काय काम केलं इथे? तू आणलेल्या झाडाचे पत्ते तोडत आहे का हे?
हो,
कोणतं झाड आणलं? चिकूचं? मम्मा नको ना तोडू, ते आईने आणलं ना ते. दोन झाडं आणले का? एक तुमच्या घरी, एक आमच्या घरी.
हे तुमच्या घरी आहे, ही लाईन माझ्या घरी.
आणि हे
त्याला तर म्हटलं छोटं ते म्हटलं
मग हे कशात टाकायचं? इथे लावून टाकते. इथे इथे
मस्त गड्डा कर. हो, काय नाही उतरशील गड्डा?
हे आहे ना इवा.
मग इव्यानं उतरल्या जाते का?
मग
आणि हे का
एवढं मोठं लिंबूचं झाड झालंय, पण एक लिंबू नाही आलं ना, फुलं नाही आले.
हे लिंबाच्या येत नाही, हे तोडून टाका लागते ना. आई बाबा तुम्ही इथं बसा, आई तुम्ही पण बसा, ती दोघंही. मी चहा बनवून आणते.
आणि अरे बापरे, केला का बाबांना चहा?
चाई चाई आणला तरी हो, फिनिश केला आम्ही चहा.
केला केला का?
केला, इथे पण काय केला, इथे बाबाला काय दिला, इथे आईला पण काय दिला.
व्हेरी गुड. मला नाही दिला.
हो, मी तुला डोरा केक बनवला.
माझ्यासाठी डोरा केक.
हो, मी तुला डोरा केकचा डोरा केक बनवला मी तुला.
ओ thank you.
आईला आईला दिलं का चहा?
नाही, मी आईला ज्यूस देते.
दूध तुला जे पाहिजे घेत नाही तिला दूध देते, जे घेते तिला दूध नाही. काढा चहा ज्यूस
थांब आई, इथे मी तुला ज्यूस आणते.
ज्यूस ना ग, दूध नाही ना.
हे घ्या बाबा, आता माझ्या हातचा चहा. आता बिट्टूच्या हातचा झाला, आता माझ्या हातचा.
मम्मी, मी लताईला पास्ता बनवू का याला?
हो, बनव बनव, लताईला पास्ता बनव. हे बघ कसे आहेत.
छान वाटत आहे बाहेर बसून आज. पहिल्यांदा अशी साप्ताहिक भोवत आहे मी, केस निवांत वाटत आहे पण.
हे बघ तुम्हाला.
सवार लू कॅमेरा के सामने सवार लू. स्वतःला सवारून घेतलं ना मी पण, ब्युटिफुल दिसली पाहिजे ना.
मम्मी, हे बघ, काही नाही इथे उघडी ठेवली.
एवढी बाळ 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 कंटिन्यू.
माझा रुमाल काय एक कुठं गेला? पिंक कलरचा कुठं गम- फेकून दिला तू?
इथे आहे.
माझ्या रूम मध्ये आहे ना ग, ज्याला लाईन लाईन आहे तो ना, माझ्या रूम मध्ये आहे.
आणून देशील प्लीज? हा आता धुतला तर तो तो पण ते हे करून टाकत आहे बघ. हा आणला
ती रोज तुझ्या रूम मध्ये जाते, तू धुवून तिथे ठेवतेस, ती घेऊन परत तिथे आणि ते त्याच्यासोबत खेळ.
तो माझा खूप इम्पॉर्टंट आहे, तो यूज मध्ये आहे. हा तरी मी याला हेच पुसते नोजच.
तू मला किती सांग ना, घेत ती आहे ना, मी नाही घेताना.
पण तू तरी देशील बाई मला, बिना धुतलेलाच देशील.
तो माझ्या रूममध्ये आहे. आई आई, हे असं असं फडफड करत आहे ना मगापासून, दुपारपासून.
तुम्ही
तू का डॉक्टर आहेस का पत्ता लावायला लावते?
माझ्या फेसवरून हँड फिरव बरं मम्मी सारखं.
हे फडफड करत आहे माझं असं.
Thank you mummy.
मी तुला चाय आणते.
हा नाही ना, खरंच होत आहे ना असं, आजपर्यंत कधीच नाही झालं मला.
होते तसं कधी कधी.
हा? नाही ना.
माझंही होते असं कधी कधी इकडचा भाग.
अरे, हे मगापासून दुपारपासून सुरू आहे ना.
होते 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 होतच ते.
तुमच्या होत्या होत्याच्या नाही ना ना.
गाल गाल एखाद्या वेळेस गाल होते, एखाद्या वेळेस हे ॲब्रो होते, ॲब्रो.
थांब ग.
एखाद्या वेळेस हे बघ, हे इथला भाग.
थांब ना ग.
आपण तुला दोन चाय.
तू चप्पल घाल, मग मी ऐकते तुझं. जा. गरम आहे ना खाली. होते होते करून, होते होते करून डायरेक्ट.
नाही.
हो.
असं
कारण आजकाल काय होईल काही सांगता येत नाही.
असं करून.
हो, आजकाल काय होईल काही सांगता येत नाही, कोणती बिमारी कधी उसवेत. आई, काय आणायचं बिट्टूसाठी?
लॉलीपॉप.
आ?
लॉलीपॉप.
लालीपॉप की लॉलीपॉप?
काय माहिती काय.
मी पहिला काय म्हटलं होतं माहिती आहे ना? लालीपाप.
ते फेरेन लवली नाही येत मले.
लालीपॉप. ये मेरी माँ और ये मैं, जो दिखते हैं पूरी कार्बन कॉपी. त्यानंतर केलं जाऊन त्यांच्या ड्युटीचं काम इथे बसून आणि मी संध्याकाळसाठी केली मटकीची भाजी आणि बसली आहे इथे मगाची बिर्याणी जे ती खात, कारण की आता लागली आहे मला खूप भूक. आणि माझ्या जाऊबाई करत आहे तिथे किचनमध्ये त्यांच्या चपात्या. आई खाली बसून बघत आहे मोबाईल.
टॅलेंटेड आहे म्हणत आहे.
तिचे पप्पा टॅलेंटेड आहेत आणि बाकी सर्व.
हो
<laughs> अरे हो रे, छोटासा आरू दादा.
पप्पा.
हम्म.
हे आरू दादाचे मम्मा आहे. आर्यन दादा.
ये, ही बघ नू मम्मी.
पाय ना.
गुलाबाचं फूल हातामध्ये. <laughs> आजचा ब्लॉग इथे संपत आहे. आवडला असेल तर लाईक नक्की करा.
अरे बघ रे तुझी मम्मी.
भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय.